Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मोर, हरिण, काळवीट यांची शिकार करणारे शिकारी वन विभागाच्या ताब्यात. नांदगाव वन विभागाची मोठी कामगिरी. नांदगाव तालुक्यातील कोंढार शिवारामध्ये काही दिवसांपूर्वी मोर, हरिण, काळवीट यांची शिकार करायला आलेल्या आरोपींना नांदगाव वन विभागानं पकडलं आहे. त्यातील एक आरोपी फरार होता. त्यास नांदगाव वन विभागानं वनपरीक्षण अधिकारी सागर ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेतला असता आशफाक अंजुम मोहम्मद अनवर, वय वर्ष एकतीस, राहणार मालेगाव, आरोपीला सापळा रचून ताब्यात घेतला आहे. गुन्हा number W I zero one oblique दोन हजार चोवीस गुन्हानुसार वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तरच्या कलमनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास चालू आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नांदगाव.